इर्विन चौकात कोल्ह्याची एन्ट्री, नागरिकांमध्ये खळबळ, वन विभागाची तत्पर कारवाई, अडकलेला कोल्हा सुखरूप. Amravati शहराच्या मध्यवर्ती भागातील इर्विन चौक परिसरात कोल्ह्याचे अचानक दर्शन झाल्याने नागरिकांमध्ये काही काळ खळबळ उडाली. 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास सूरज कॅफेच्या मागील बाजूस असलेल्या तार कंपाऊंडमध्ये एक कोल्हा अडकलेला आढळून आला. परिसरातील काही नागरिकांनी हा प्रसंग पाहताच वनविभागाला याची माहिती दिली. वनविभागाच्या रेस्क्यू टीमने विलंब न लावता घटनास्थळी धाव घेतली. तारांच्या कुंपणात अडकलेला कोल्हा घाबरलेल्या अवस्थेत होता. त्यामुळे सावधगिरीनं आणि व्यावसायिक पद्धतीने टीमने रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले. काही वेळातच कोल्ह्याला सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आलं आणि त्याला कोणतीही इजा न करता सुखरूपपणे मुक्त करण्यात आलं. यानंतर वनविभागाने या कोल्ह्याची प्राथमिक तपासणी केली असता तो पूर्णतः निरोगी असल्याचं आढळलं. त्यानंतर त्याला नैसर्गिक अधिवासात म्हणजे जंगल परिसरात सोडण्यात आलं. या संपूर्ण रेस्क्यू मोहिमेत वनपरिक्षेत्र अधिकारी महेश धंदर, वनपाल अमोल गावनेर तसेच वनमजूर फिरोज खान, मनोज ठाकूर, संदीप चौधरी आणि सुशील तायडे यांनी सक्रिय सहभाग घेतला. वन विभागाच्या तत्पर आणि समन्वयित कारवाईमुळे एका निरपराध वन्यजीवाला वाचवण्यात यश आलं आहे.